तुम्हाला हे डालगोना कॉफी तयार करायची आहे का? चला तर मग आता हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आपली डालगोना कॉफी किती छान आणि टेस्टी होत आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी नयना, नयना सोलापूरकर या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत डालगोना कॉफी. कसली असते ते मला पण माहीत नाही, पण आता मी बनवते बघा, बनते का बघू ट्राय करून. गाळणी चमचा सगळंच घेतले मी आता इथं. आणि इथं 2 पोड्या Bru कॉफी घेऊन आलेले आहे बघा मी. तर अशा पद्धतीने मी इथं 2 पुड्या घेत आहे. 2 पुड्या म्हणजे आता हे झालेले आहे 2 चमचे आपली कॉफी. तर या चमच्याच्या सहाय्याने मी आता इथे 2 चमचे कॉफी आहे तर 3 चमचे इथे मी घेणार आहे 2 चमचे साखर फुल भरून. 2 चमचे मी इथे साखर घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि याच्यावर आता गरम पाणी ओतायचं आहे. तर आता याच्यावर मी 3 चमचे गरम पाणी असं ओतणार आहे. हे बघा असं अशा पद्धतीने. तर बघते आता मी ट्राय करते असं. तर अशा पद्धतीने खूप वेळ फेटून घ्यावं लागते डालगोना कॉफीसाठी. मी तर ट्राय करत आहे, पण तुम्ही पण नक्की ट्राय करा डालगोना कॉफी. तर बघा अशा पद्धतीने याला फेस सुटलेला आहे. असं 2-3 मिनिटे आपल्याला फेटून घ्यायचं आहे एकसारखंच. खरंच खूप सुंदर दिसायला लागले, फेस पण खूप छान आलेला आहे. डालगोना कॉफी, डालगोना कॉफी हे बघा मी पहिल्यांदा केले पण जमले बघा, छान छान वाटायले एकदम. अशी ही डालगोना कॉफी आपली तयार होणार आहे आता. अशा पद्धतीने आपले डालगोना कॉफीचे हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं मी हे 2 ते 3 मिनिटं फेटून घेतलेलं आहे. अगदी ह्याला पांढरा कलर येईपर्यंत असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता असं एक तार चालले पाहिजे अशी त्याची डालगोना कॉफीची. तर आपली ही कॉफी आता तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत आणि इथे गरम करून ठेवलेला मी दूध घेणार आहे आपल्या कॉफीसाठी. हे गरमच दूध आहे, थंड नाही आहे.
तर याच्यामध्ये पण मी अशी एक एक चमचा इतकी अशी साखर तर थोडं थोडं टाकणार आहे, जेणेकरून मुलं तर सप्पक पित नाहीत. आणि हे जे मिश्रण केलेलं आहे ते मी दोन्ही ग्लासमध्ये आता टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही आपली Dalgona Coffee तयार होते बघा. खूप छान टाकता क्षणी किती छान दिसते बघा. आता ते नाव लिहितात बघा, असं आपल्याला तर येत नाही त्याच्यावर नाव लिहायला. तर अशा पद्धतीने आपली हे Dalgona Hot Coffee तयार झालेले आहे. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. हे बघा खूप छान असे झालेले आहे आणि वरच्यावरच ते कॉफीचं तरंगलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी याच्यामध्ये मिक्स करून देणार आहे मुलांना. मी तर नक्की Dalgona Coffee ट्राय करून बघितली, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. मला तर दूध आवडत त्याच्यामुळं मी आता हे पिणार नाही, मुलं सांगतील आता कसे झाले आणि कसे नाही ते. तर अशा पद्धतीने हे Dalgona Coffee आपली तयार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कोणी कोणी Dalgona Coffee हे आधी त्याच्या आधी टेस्ट केलेले आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझं काय चुकलं आहे का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. बघा आता मला जमले का Dalgona Coffee, पहिल्यांदाच मी तयार केलेली आहे. चला तर मग बाय.